खासदार धनंजय महाडिक यांनी गेल्या 5 वर्षात संसदेमध्ये प्रभावी कामगिरी करून कोट्यावधी रुपयांचा निधी जिल्ह्यासाठी खेचून आणला. त्यातून अनेक प्रकल्प मार्गी लावले. अशा कार्यक्षम खासदारांना पुन्हा संधी दिली तर त्यांच्या हातून उत्तुंग कामगिरी घडेल. त्यामुळे खासदार महाडिक यांना पुन्हा संधी द्या असं आवाहन आमदार हसन मुश्रीफ यांनी केलं. फुलेवाडी इथं आयोजित मिसळ पे चर्चा कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी फुलेवाडीतील सर्व गटांनी एकत्र येऊन खासदार धनंजय महाडिक यांना मताधिक्य देण्याचा निर्धार व्यक्त केला. काँग्रेस राष्ट्रवादी महाआघाडीचे उमेदवार खासदार धनंजय महाडिक यांच्या प्रचारासाठी फुलेवाडीमध्ये आज मिसळ पे चर्चा हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला आमदार हसन मुश्रीफ, माजी नगरसेवक सर्जेराव पाटील, किरण दरवान, माजी नगरसेवक आनंदराव खेडकर, जयसिंग माने, प्रकाश इंगवले, रामचंद्र यादव, मानसिंग पाटील, राजू मोरे, अर्चना मोरे, राजाराम पाटील, अमोल माने, प्रदीप माने, विश्वास कळके, राजू कसबेकर, प्रशांत घोरपडे यांची प्रमुख उपस्थिती होती. रवी मोरे यांनी प्रास्ताविकात खासदार धनंजय महाडिक यांच्या कार्याचा आढावा घेऊन जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी खासदार महाडिक यांना पुन्हा संधी द्यावी असं आवाहन केलं. माजी नगरसेवक किरण दरवान यांनी खासदार महाडिक यांच्यासारख्या कर्तबगार आणि जिल्ह्याचं नाव उज्ज्वल करणाऱ्या उमेदवाराला फुलेवाडीतील मतदार विक्रमी मताधिक्य देतील अशी ग्वाही दिली. 2014 साली मोदी लाटेतही खासदार महाडिक यांना Kolhapur च्या जनतेनं पाठबळ दिलं. खासदार महाडिक यांनी गेल्या 5 वर्षात यापूर्वीच्या खासदारांनी जे केलं नाही ते करून दाखवलं, त्यामुळे जिल्ह्यातील अनेक प्रश्न मार्गी लागले. अशा विकासक्षम खासदारांना जनतेनं पाठबळ द्यावं असं आवाहन आमदार मुश्रीफ यांनी केलं. केंद्रातील मोदी सरकार फसवं असून दिलेली अनेक आश्वासनं त्यांनी पाळली नाहीत, त्यामुळे जनतेचा भ्रमनिरास झाला असून आता जनता त्यांच्या भूलथापांना बळी पडणार नाही असंही मुश्रीफ यांनी नमूद केलं. या निवडणुकीत संपूर्ण देशभरात महाआघाडी एका विचारानं उतरली असताना काही जण व्यक्तिद्वेषातून वेगळी भूमिका घेत आहेत हे अत्यंत चुकीचं आहे असा टोला आमदार मुश्रीफ यांनी माजी गृहराज्यमंत्री यांचं नाव न घेता लगावला. गेल्या 5 वर्षातील कामांची शिदोरी घेऊन आपण जनतेसमोर आलो आहोत. Kolhapurकरांना अभिमान वाटावा असं काम करून दाखवलंय, तरीही विरोधक प्रचार नाही तर अपप्रचार करत आहेत असा टोला लगावून त्यांनी मंडलिक यांचा समाचार घेतला. Kolhapur आत काही लोक व्यक्तिद्वेषानं पछाडले आहेत, पण जनता अशा खुनशी प्रवृत्तीला थारा देणार नाही असं खासदार धनंजय महाडिक म्हणाले. आपण चांगलं काम केलं असून यापुढेही चांगलं काम करून दाखवण्यासाठी जनतेनं साथ द्यावी असं आवाहन खासदार महाडिक यांनी केलं. याप्रसंगी फुलेवाडीतील सर्व गटतटांनी एकत्र येऊन खासदार महाडिक यांनाच निवडून देण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी बाळासाहेब पाटील, शरद दिवसे, संजय कांबळे, दीपक माने, विनायक मोरे, अनिल बोडके, अरविंद वेसनेकर, राम यादव, सदाशिव लाड, सुनील घोरपडे, दीपक बंद्रे, अशोक गवळी, सदाशिव पाटील, अनिल भालेकर, रिंकू देसाई, संदीप पाटील, राजाराम तावरे यांच्यासह फुलेवाडीतील विविध कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
दरम्यान खासदार महाडिक यांच्या प्रचारासाठी लक्षतीर्थ वसाहत आणि बलराम कॉलनीमध्ये कृष्णराज महाडिक यांच्या उपस्थितीत पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. लक्षतीर्थमधील मुख्य चौकातून असंख्य कार्यकर्त्यांसह या पदयात्रेला प्रारंभ झाला. आडवा पाठ, लक्षतीर्थ मेन रोड, बलराम कॉलनी आणि परिसरातून पदयात्रा काढण्यात आली. माजी नगरसेवक नंदकुमार सूर्यवंशी, माजी नगरसेविका मीना सूर्यवंशी यांची कृष्णराज महाडिक यांनी भेट घेऊन सहकार्य करण्याची विनंती केली. या पदयात्रेला स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. पदयात्रेत दीपक पाटील, स्वप्नील राऊत, अमोल पाटील, इरफान मुल्ला, बंटी आवळकर, उदय चव्हाण, संतोष वरुटे, धनंजय मेथे, राहुल रेडेकर, माधव पाटील, कृष्णात वरुटे, अंकुश मोरे, प्रदीप माने, दीपराज मोरे, RS Patil, Shubham Patil, Prathamesh Shinde, Rishikesh Kanada, Sanjay Patil, Tejas Waghmore यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.